हे भाकड जनावरं खरेदी करणं, कत्तलखान्यांना पुरवणं, हा हे हा व्यवसाय करणारा जो कुरेशी समाज आहे महाराष्ट्रातला, त्यांनी सात जुलैपासून या सगळ्या त्रासाला कंटाळून जनावरांच्या बाजारामध्ये जायला बहिष्कार टाकलेला आहे. ते आता बाजारामध्ये खरेदी विक्रीसाठी जात नाहीत. त्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची फार मोठी कुचंबना होत आहे, कारण स्वतः शेतकरी खरेदी आणि विक्री करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये <clears throat> खरं तर हे जे गोरक्षक आहेत त्यांनी गाड्या अडवायच्या, वाहतूक करणाऱ्यांना त्रास द्यायचा आणि म्हणून याच्यामध्ये खंडण्या मागण्याचे प्रकार सुद्धा अनेक घडलेले आहेत. आता ते सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून मुंबई, मला वाटतं महाराष्ट्राच्या पोलीस आयुक्तांनी नुकतंच दोन दिवसापूर्वी एक परिपत्रकही काढलेलं आहे की पोलिसाशिवाय कुणालाही गाडी अडवता येणार नाही. परंतु एवढ्यावर ते थांबत नाही. ही वरवरची मलमपट्टी झाली. मुळामध्ये गाईला आपल्या संस्कृतीमध्ये, धर्मामध्ये फार मोठं महत्व आहे, देवी मानलं जातं, हे ठीक आहे. परंतु देशी गायीची हत्या कुणीच करत नाही, लक्षात घ्या. देशी गायीमध्ये खिलार आली, सैवाल आली, कंधारी आली, गीर आली, ह्या साऱ्या देशी गायी आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
maharashtra सरकारनं जो कायदा केलेला आहे तो गोवंश हत्याबंदीचा कायदा केलेला आहे <clears throat> आणि त्याच्यामध्ये संकरित गायी, बैल, रेडा यांचाही समावेश आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्याला ज्या जी जनावरं निरुपयोगी आहेत, विशेषतः संकरित जनावरं, ती शेतीच्या कामाची नाही आहे, ती भरपूर खातात, रेडा कामाचा नाही आहे, त्याची त्याचं नेमकं करायचं काय? आणि त्यामुळं हे जे ह्या अशा भाकड जनावरांची खरेदी विक्री करणारे जे लोक होते ते शेतकऱ्याच्या गोट्यावर जाऊन असे ही जनावरं खरेदी करायचे आणि कत्तलखान्याला पुरवायचे. आता कत्तलखान्याला परवानगी सरकारनंच दिलेली आहे, ती काय बेकायदेशीर कत्तलखाने नाहीत. आणि असं असताना या लोकांना विनाकारण त्रास दिला जातोय, हे बरोबर नाही आहे. आणि पहिल्यांदा सरकारनं राज्यपालांचा वटहुकूम काढून देशी गाय वगळता बाकीच्या इतर जनावरांना जे काही कत्तलखान्याला पाठवलं जातं त्याला अडथळा आणू नये, पोलिसांनी सुद्धा अडवू नये, अशी दुरुस्ती करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.